मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilach prem मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilach prem मालिकेत सध्या आपल्यांना पार्थ हा काव्याशी नीट बोलताना दिसत नाहीये. तसेच पार्थने काव्याला घटस्फोटाचे पेपर सुद्धा दिलेले आहेत. म्हणजेच मालिकेतील पार्थ हा आता आपल्यांना बदलताना दिसतोय. नेहमीच काव्याच्या मागे मागे करणारा तसेच कोणालाच काहीच न बोलणारा पार्थ हा आता खूपच रागीट तसेच काव्याशी नीट बोलत सुद्धा नाहीये व हाच बदललेला पार्थ आता आपल्यांना मालिकेत पाहायला मिळणार आहे. पार्थचा स्वभाव आता आपल्यांना मालिकेत बदलताना दिसणार आहे, परंतु आता हे प्रेक्षकांना फारसं पटलेलं नाहीये. मालिका ही आता बोर होत चाललेली आहे असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच स्टार प्रवाहाच्या lagnanantarhoilach prem मालिकेतील पार्थ याचा आता स्वभाव हा बदलताना दिसणार आहे. नेहमीच काव्याच्या मागे मागे करणारा तसेच कोणालाच काहीच न बोलणारा पार्थ हा रागीट व कोणाचाच न ऐकून घेणारा दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला lagnanantarhoilach prem मालिका ही पाहायला आवडते का? तसेच मालिकेत चालू असलेल्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.